आज आपण एक नवीन विषय बघणार आहोत, तो म्हणजे भारतावर आकारलेले आयात शुल्क. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी भारतीय वस्तुमालावर अधिकचे 25% शुल्क आकारायचा निर्णय नुकताच जाहीर केला. त्यामुळे भारतावर एकूण आयात शुल्क 50% एवढं झाले. याआधी 31 जुलै रोजी अमेरिकेने 25% रेसिप्रोकल टॅरिफ लादले होते, म्हणजे आता एकूण शुल्क 50% एवढं झाले. भारत रशियाकडून तेल खरेदी करत असल्यामुळं हे अधिकचं 25% शुल्क लादत असल्याचं अमेरिकेनं जाहीर केलं आहे. थोडक्यात आधीचे 25 आणि आत्ताचे नवीन 25 मिळून 50% शुल्क भारतीय वस्तुमालावर लादले जाणार आहे. आता हे रेसिप्रोकल टॅरिफ काय आहे? तर एका देशाने दुसऱ्या देशावर कर किंवा व्यापारी बंधने लादणे, कारण दुसऱ्या देशाने यापूर्वी पहिल्या देशावर कर व इतर बंधने लादलेली होती म्हणून त्याची प्रतिक्रिया देणे होय. सुरुवातीला अमेरिकेने जे 25% रेसिप्रोकल शुल्क आकारले होते त्यावर अमेरिकेचा दावा हा होता की अमेरिकन उत्पादनांवर या आधीच भारतामध्ये शुल्क आकारले जात आहे, म्हणून हा निर्णय केवळ एक प्रतिक्रिया आहे. आता अमेरिकेच्या trade एक्सपान्शन ऍक्ट 1962 नुसार अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांना हा अधिकार दिलाय की राष्ट्रीय सुरक्षेला धोका निर्माण झाला तर कोणत्याही वस्तूच्या आयातीवर शुल्क आणि निर्बंध लादले जाऊ शकतात. आता अमेरिकेनं हा जो निर्णय घेतलाय त्याचा भारतावर नक्की काय परिणाम होईल ते बघूया. भारताचे कापड क्षेत्र, केमिकल क्षेत्र, जेम्स आणि ज्वेलरी क्षेत्र इत्यादी निर्यातधारकांवर विपरीत परिणाम होऊन अमेरिकेत होणारी निर्यात 50 ते 70% कमी होईल असा अंदाज आहे. अमेरिकेमध्ये भारतीय वस्तुमालावर टॅरिफ लावल्यामुळे भारतीय वस्तू या महाग होतील आणि साहजिकच भारतीय वस्तूंची मागणी कमी होईल. आता भारताला स्पर्धा करणारे जे देश आहेत व्हिएतनाम, इंडोनेशिया, मलेशिया आणि फिलिपाईन्स यांच्यावर मात्र अमेरिकेनं रेसिप्रोकल शुल्क केवळ 20% एवढं आकारलंय. साहजिकच भारतीय वस्तुमाल हा या इतर वस्तुमालाबरोबर म्हणजेच या देशांच्या वस्तुमालाबरोबर स्पर्धा करू शकणार नाही. त्यामुळे व्हिएतनाम, इंडोनेशिया, मलेशिया आणि फिलिपाईन्स यांच्या वस्तुमालाला भारतीय वस्तुमालापेक्षा अधिक मागणी असेल. मात्र यामधून भारतीय औषध क्षेत्र, इलेक्ट्रॉनिक क्षेत्र, सेमीकंडक्टर क्षेत्र आणि ऊर्जा उत्पादने, त्याचबरोबर क्रिटिकल मिनरल्स यांना रेसिप्रोकल शुल्कातून मात्र सूट दिली आहे. आता ही भारतातून अमेरिकेमध्ये होणारी निर्यात जीडीपीच्या 2.2% एवढी आहे. त्यामुळे या अमेरिकेच्या बंधनांमुळे भारतीय जीडीपीवर परिणाम होऊ शकेल. आता थोडासा आपण परराष्ट्रीय धोरणाच्या अनुषंगाने आढावा घेऊया. आता आपण जसं बघितलं की रशियाकडून तेल खरेदी केल्यामुळे हे अधिकचं 25% शुल्क आकारण्यात आलंय. मात्र अमेरिकेचं हे धोरण आपण म्हणू शकतो की भारताच्या बहुआयामी राजनयाला दिलेलं एक आव्हान आहे, ज्याला मल्टीवेक्टरल डिप्लोमसी असे संबोधता येईल. दुसरं म्हणजे भारताच्या सामरिक स्वायत्ततेला दिलेलं आव्हान म्हणून याकडं पाहिलं जाऊ शकतं. तिसरी गोष्ट, अमेरिकेचे हे सगळे उपरोक्त निर्णय जागतिक नियम आधारित व्यवस्थेला आव्हान देणारे निर्णय म्हणून पाहिले जाऊ शकतात. त्याचबरोबर जागतिक व्यासपीठावर सहकार्य न करता त्याऐवजी द्विपक्षीय सहकार्य करायला इतर देशांना भाग पाडणं म्हणजेच दबावखोर द्विपक्षीयता या संकल्पनेकडे अमेरिका नेत असल्याचं दिसून येतं. तुम्हाला हा विषय समजतोय का बघा. अधिक माहितीसाठी बुलेटिन वाचा. मुख्य परीक्षेसाठी कंटेंटसाठी तुम्हाला हे बुलेटिन नक्कीच उपयोगी ठरेल. धन्यवाद.